नमस्कार मैत्रिणींनो, सध्या नवरात्र चालू आहे. उपवासात काय खावं हाच प्रश्न नेहमी पडतो ना तुम्हालाही? मी आज पहिल्या माळे दिवशी इन्स्टंट कुरकुरीत असा उपवासाचा डोसा बनवलेला आहे. त्याचबरोबर रताळ्याची भाजी बनवलेली आहे आणि त्याचबरोबर आपण उपवासाची चटणीसुद्धा बनवलेली आहे. सगळ्या गोष्टी अगदी पौष्टिक आहेत, नक्की ट्राय करून पहा. अगदी झटपट बनतो आणि रेसिपी अगदी सोपी आहे. रताळ्याची भाजी तुम्ही याआधी अशी पाहिलीही नसेल किंवा तुम्ही चाटही म्हणू शकता त्याला. आणि त्याबरोबरच आपण उपवासाची चटणी केलेली आहे आणि डोसा हा अगदी कुरकुरीत क्रंची एकदम टेस्टी लागतो, नक्की ट्राय करा. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सुरुवातीला आपण डोशाचं पीठ भिजवतोय, त्यासाठी मी एक कप वर वरई घेतलेली आहे. तुम्ही याला भगरही म्हणत असाल, पण इक आमच्या इकडे याला वरई म्हणतात. हे आपण अगोदर मिक्सरला लावून घेणार आहोत. त्यामध्ये एक वाटी एक कप किंवा एक वाटीसाठी आपण अर्धा कप किंवा अर्धी वाटी साबुदाणाचं पीठ घेणार आहोत किंवा भरडलेला साबुदाणा घेणार आहोत. हे दोन्ही मिक्स करून घेणार आहोत आपण. हे आपण असंच कोरडं सुरुवातीला वाटून घेणार आहोत. जेवढी पावडर बनवता येईल तेवढं आपण पावडर अशीच कोरडी बनवणार आहोत आणि नंतर आपण त्यामध्ये वेट इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. डोसा आपण अगदी इन्स्टंट बनवतोय. हे पीठ भिजवून ठेवायची अजिबातसुद्धा गरज नाही आहे. आता आपण लगेचच हे पीठ भिजवून घेणार आहोत. यामध्ये अर्धा कप आपण दही घालणार आहोत. त्याचबरोबर आपण अर्धा कप पाणीसुद्धा घालणार आहोत. पाणी सुरुवातीलाच खूप जास्त घालायचं नाही. खूप जास्त सुरुवातीला घातलं तर पीठ कधी कधी पातळ होऊ शकतं. जसं लागेल तसं तुम्ही घालू शकता. आता आपण दही आणि पाणी घातलेलं हे पीठ परत मिक्सरला फिरवून घेणार आहोत. अगदी छान बारीक वाटून घ्यायचं. जसा आपला तांदळाचा डोसा आपण बनवतो तसा त्या पद्धतीचं पीठ आपण तयार करून घेणार आहोत. आता यामध्ये तुम्ही जेवढं तुम्हाला पाणी लागेल तेवढं तुम्ही पाणी घालून एकसारखं पीठ करून घेणार आहोत आपण. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे म्हणजे जेणेकरून खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. व्यवस्थित डोसा आपल्याला पॅनवरती पसरवता आला पाहिजे. निवेदन करते सर्वांनाच, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन पदार्थ तुम्हाला पाहता येतील. पीठ छान आपलं तयार झाले तर यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. हे मीठ मी सैंधव मीठ वापरलेलं आहे, जे उपवासाला चालतं ते ते मीठ घालून आपण लागेल तेवढं आपण पिठामध्ये घालून घेणार आहोत. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तुम्ही हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकता, परंतु मी इथं कोरडा प्लेन डोसा करणार आहे, कारण त्याबरोबर आपण भाजी बनवणार आहोत. आपलं हे पीठ तयार झाले, आपण झाकून ठेवूया तोपर्यंत आपण भाजी आणि चटणी बनवून घेऊया आपली. पीठ साधारण दहा मिनटं तरी आपण झाकून ठेवणार आहोत की ज्यामुळे आपला साबुदाणा फुलेल छान आणि पीठही छान भिजेल आणि कुरकुरीत डोसा बनेल. आपण नेहमीच उपवासाची बटाट्याची भाजी बनवत असतो, परंतु आपण रताळं कधी खाल्लंच जात नाही. रताळं खाल्लेलं खरंच पौष्टिक असतं आणि आता आपण हे स्टीम करून घेतलेलं आहे.
या रताळ्यामध्ये मी बिन पाणी घालता असंच फक्त कुकरमध्ये आपण डबा ठेवतो तसं आपण रताळे शिजवून घेतलेले आहेत, सोलून घेतलेले आहेत आणि छान त्याचे काप करून घेतलेले आहेत. आता याला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी एक चमचाभर तूप घातले, त्यामध्ये जिरं घातलेलं आहे. यामध्ये जे पदार्थ तुम्ही जर खात नसाल उपवासाला ते तुम्ही टाळले तरी चालू शकतात. बरेच लोक जिरंही खात नाही तर त्यांनी नाही घातले तरी चालतंय. आता यामध्ये आपण चिरलेली मिरची घालणार आहोत. मिरची थोडी परतली की आपण जे बटा रताळी चिरून घेतली होती ती रताळी आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि तुपाबरोबर रताळं खूप सुंदर लागतं आणि त्याबरोबर आपण मिरची घातली तर तिखटही खूप छान लागतं त्याबरोबर. त्यामध्ये आता आपण जाडसर असा कुटलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला एक दोन चमचे. शिवाय चवीनुसार आपण यामध्ये सैंधव मीठ घालणार आहोत उपवासाचं. भाजीची टेस्ट अजून छान बॅलन्स होण्यासाठी आपण यामध्ये एक चमचाभर साखर घालणार आहोत. ज्यांना खूप जास्त गोड आवडत नाही त्यांनी नाही नाही घातली तरी चालू शकते. भाजी छान मुरण्यासाठी आपण एक दोन मिनटं वाफ देणार आहोत. वाफ दिली की सगळ्या गोष्टी व्यवस्थित विरघळतील आणि छान टेस्ट लागेल. आणि वरून आपण यामध्ये अर्धा लिंबू पिळणार आहोत, म्हणजे छान आंबट गोड अशी टेस्ट लागेल. वरून मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. परत तुम्ही जर कोथिंबीर स्वयंपा उपवासाला खात असाल तरच घाला, नाहीतर टाळली तरी चालू शकते. मस्त असं उपवासाची आपली रताळ्याची भाजी तयार आहे म्हणा किंवा रताळ्याचं चाट आहे ते तयार झाले तर आपण बाऊलमध्ये काढून घेऊया, सर्विंग बाऊलमध्ये. कशी वाटली ही भाजीची टेस्ट, भाजीची रेसिपी हे नक्की कमेंटमध्ये सांगा. युनिक आहे, वेगळी आहे. नेहमीच बटाटा खातो आपण, पण रताळ्याची भाजी अशी नक्की ट्राय करून पहा. उपवा उपवासामध्ये संध्याकाळचं काय खावं हा लग खरंच प्रश्न असतो. हलकं काहीतरी खावं असं वाटतं. त्यावेळेला फक्त अशी रताळ्याची चाट बनवलं आणि त्याबरोबर तुम्ही दही जरी खाल्लं तरी तुमचा पोटभरीचं होऊन जाईल. छान आंबट गोड अशी टेस्ट लागते भाजीची, नक्की ट्राय करून पहा. आता आपण उपवासाची चटणी बनवणार आहोत. आपण डोसा बनवणार आहे तर त्यास त्याबरोबर पातळ काहीतरी खाल्लं गेलं पाहिजे, यासाठी आपण चटणी करणार आहोत. इथं मी छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, हिरवी मिरची घेतलेली आहे तीन चार आणि थोडासा तुकडा आपण आल्याचा घेतलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा कप दही घालणार आहोत. दही चटणीसाठी खूप जास्त आंबट घ्यायचं नाही, साधं दही वापरायचं. पाव कप इथं मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला किती कितपत पातळ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये. शिवाय यामध्ये आपण एक चमचाभर साखरसुद्धा घालणार आहोत. साखरेमुळं आपल्या चटणीची टेस्ट छान बॅलन्स होते. शिवाय अर्धा चमचा मी काळी मिरी पूड घातलेली आहे. तुम्ही जर उपवासाला काळी मिरी पूड खात असाल तरच वापरा, नाही वापरली तरी चालू शकते. आता यामध्ये आपण अजून टेस्ट येण्यासाठी थोडासा आपण लिंबू पिळणार आहोत. लिंबूमुळे तर खूपच छान टेस्ट येते चटणीला आपल्या. इथं चटणी जास्त गरम होऊ नये यासाठी आपण यामध्ये दोन ते तीन क्यूब आपण बर्फाचे घालणार आहोत, म्हणजे छान चटणी वाटली जाते आणि थंड राहते. छान बारीक अशी आपण चटणी वाटून घेणार आहोत. एकदम टेस्टी अशी चटणी लागते, नक्की ट्राय करून पहा. आता ही तयार चटणी आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि या चटणीला आपण आता फोडणी देणार आहोत. जेवढी तुम्हाला पातळ पाहिजे तेवढी तुम्ही पातळ चटणी करून घ्यायची आहे.
आता यामध्ये आपण फोडणी देणार आहोत, पण ही उपवासाची फोडणी आहे, त्यासाठी आपण एक चमचाभर तूप घेतलेलं आहे पॅनमध्ये, त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. यामध्येच एक मी फोडणीची मिरची आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे आणि छान आपण हे परतून घेणार आहोत एक दोन मिनटं आणि आपल्या चटणीवर ही फोडणी ओतणार आहोत. उपवासाला तुम्ही जिरे जर खात नसाल तर फोडणी नाही दिली तरी चालू शकते, अशी चटणी बिना फोडणीची पण छान लागते. सुंदर अशी चटाकेदार आपली चटणी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून पहा, अगदी झटपट होणारी झटपट रेसिपी आहे. ही चटणी आणि भाजी होईपर्यंत साधारण दहा ते पंधरा मिनटं झालेत. तर आता आपण डोसे करायला घेणार आहोत. एकदम छान असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. पिठाची अशी कन्सिस्टन्सी ठेवायची म्हणजे छान असं आपले डोसे तयार होतात. वरती मी नॉनस्टिकचा पॅन ठेवलेला आहे, तूप लावून घेणार आहोत आणि नंतर हे पेपरने पुसून काढणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्याला डोसा छान पर पसरवता येतो. तुम्ही जर तूप त्याच्यावरतीच ठेवलं तव्यावरती तर डोसा व्यवस्थित पसरवता येत नाही. पहिलाच डोसा आपण सोडतोय, यासाठी मी थोडंसंच पीठ एक पळीभरच टाकलेलं आहे आणि छान आपल्याला पाहिजे तेवढा मोठा आपण पसरवून घ्यायचा आहे. डोसा टाकताना नेहमी तवा खूप जास्त गरमही नाही पाहिजे आणि खूप जास्त थंडही नाही पाहिजे. आता वरून थोडंसं तूप सोडून घेणार आहोत आणि छान अगदी खरपूस लाल खालनं आपल्याला दिसत नाही तोपर्यंत आपण डोसा उलटवणार नाही. नॉनस्टिकचा पॅन असल्यामुळं लगेच हे डोसे सुटतात. तुमच्याकडे लोखंडी पॅनवर सुद्धा करू शकता, परंतु चिकटण्याची शक्यता असते. बऱ्यापैकी नॉनस्टिक पॅनवरच हे ट्राय करा. आपला खरपूस भाजून होतोय तोपर्यंत आपली सर्विंग प्लेट आपण तयार करूया डोशाची. आपली जी रताळ्याची भाजी आहे ती मी वाढून घेते सुरुवातीला. त्याचबरोबर उपवासाची शेंगदाण्याची आपण जी चटणी केली आहे तीही वाढून घेऊया. खरपूस असा आपला डोसा भाजून झालेला आहे. डोशाचा तवा माझा मध्ये थोडा हलका असल्यामुळं थोडासा करपलेला आहे मध्ये, परंतु अगदी खरपूस असा आपला डोसा तयार झाला आहे. कुरकुरीत, क्रंची, इन्स्टंट, झटपट, पौष्टिक, हेल्दी असा आपला डोसा, भाजी, चटणी सगळं तयार झालं आहे. तवा खूप जास्त गरम झाला की त्यावर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे तवा थोडासा थंड होतो आणि नंतर आपण दुसरा डोसा आपण तव्यावरती सोडणार आहोत. आपलं पीठ किती छान व्यवस्थित पसरलं जातं आहे तुम्ही पाहू शकताय. एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. न भिजवता किती छान कुरकुरीत असे डोसे तयार होत आहेत. जोपर्यंत तुम्हाला खालून असं दिसायला लागत नाही की तुमचा डोसा करप लाल भडक झालेला आहे, त्याच वेळेला तुम्ही डोसा उलटायचा आहे. इथं पाहू शकताय असा खालून आपल्याला लालसर दिसायला लागला आहे, त्याच वेळेला आपला डोसा उलटायचा, म्हणजे छान खाल खालून कुरकुरीत असा बनतो आणि क्रंची बनतो. कुरकुरीत असे आपले डोसे तयार झाले आहेत. या पिठापासून साधारण दहा ते बारा डोसे सहज बनतात. तर या नवरात्रीमध्ये अशी उपवासाची मिनी इन्स्टंट थाळी नक्की करून पहा. अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये झटपट ही थाळी बनते आणि कुरकुरीत बनते, शिवाय पोटभरीची आहे आणि पौष्टिकही आहे.
रेसिपी आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.